Good morning guys, तर welcome back to my channel. This is my first full vlog. माहीत नाही कसं टर्न आउट होईल, पण मी ट्राय करेन चांगला बनवायचा, एंटरटेन करायचा. तर मी कालच्या व्लॉगमध्ये सांगितलं होतं तुम्हाला की माझ्या घरी एक स्पेशल गेस्ट आलेला आहे. तर तो गेस्ट कोण आहे ते मी तुम्हाला आत्ता सांगणार आहे. तर तो गेस्ट आहे माझा भाऊ. <laughs> नुसतं एवढंच करायला येते. तर हा आहे माझा मोठा भाऊ. आणखीन एक मला मोठा भाऊ आहे, तो जो आता सध्या इथं नाही आहे. लवकरच त्याची भेट तुम्हाला होईल. <laughs> बासकी. तर आज मला खूप सारी कामं आहेत. सध्या मी आता स्वयंपाक करायला घेतलेला आहे आणि यानंतर आज मी बनवणार आहे शेंगदाण्याचे लाडू. आणि आणि काय पाहिजे रे तुला? आणि काय पाहिजे तुला?
जे तुला बनवता येतं.
<laughs> मला सगळंच बनवायला येते. तू ते काय सांगितलंस?
काय?
ते काय करणार आहे की तिखट शंकरपाळ्या करायच्या आहेत. नमकीन, नमकीन, हा, नमकीन करणार आहे. तर
नक्की नमकीन सांग.
नमकीन येते मला आता ते. चलो, तर आज मी जेवणात बनवणार आहे शेवग्याची आमटी आणि भाकरी. भात मी आणि शेवगा आणि भात मी इथं लावलेला आहे, आता शिजवून घेतलेला आहे शेवगा. आणि आता मी भाकरी गपकी का हसू आलाय?
बरं, आता एवढं झालंय तर ते कसं तर
थांब जरा, 2 मिनिटं थांब. मी आता भाकरी बनवणार आहे. अरे पाणी नाही, पाणी आपण इथून घेऊन येऊया आता. पाणी दे की जरा.
रेल्वे रेल्वे जवळ स्टेशन
आहे की इथं जवळच आहे. स्टेशन नाही आहे पण रेल्वे ट्रॅक आहे, ट्रॅक.
काय?
स्टेशन अजून इथून पुढं थोडं.
लय लांब आहे.
लांब नाही तसं. पुण्यात म्हटलं तर प्रत्येक ठिकाण लांबच म्हणायचं, जवळ असलं तरी.
नाही, हे मात्र बरोबर बोललीस. काल तुला सांगतो, 2 किलोमीटर याला 20 25 मिनिटं
मग सांगितलं नुसतं 5 किलोमीटर लांब आहे आणि एक तास झाला तरी येईना.
ह्या अगं ताई, 5 किलोमीटरपासून एक तासभर लागला याला, या चौकात नाही याला तुमच्या.
इथं गर्दी लई होते संध्याकाळी, ट्रॅफिक लई होते आणि पाऊस पडला तर पूर्ण जामच होते इथं.
एवढं एवढं ट्रॅफिक आहे ते. दुपारी गेलो तो कोण दिसत नव्हती, रात्री एवढी कुठून येतात?
इकडं पुढंच. अरे हे इथं पुढं ते ब्रिज आहे की नाही, ब्रिज क्रॉस करून इकडं लगे डाव्या साईडला गेलं ना, डाव्या का उजव्या साईडला इकडं आहे ते हां, तिकडे लगे IT पार्कच आहे आणि ते सगळं ऑफिस सुटायचं टाइमच आहे ना सगळं, त्यामुळे.
जाते एवढं माहिती आहे बघ इकडे कुठं. अगं पण इकडं इकडं आहे का IT park? उलटी कुणीकडे येणार संध्याकाळचं? संध्याकाळ तिकडे इकडे येणारी गर्दी असणार आहे जास्त.
अरे होयच की मग.
इकडे तिकडे जाणारी गर्दी कशी असेल?
तिकडे जाणार आहे कुठं तर सगळीकडे कुठं ना कुठं तर लोक जाणारच की.
कशाला जातात कोणास ठाऊक संध्याकाळचं? लय गर्दी, एवढी गर्दी.
जसं तू आलतास तसं.
अरे मी कधी तर आलतो, ती पण नेमकं त्या दिवशी कधी तर आलती काय?
बरोबर कणिक झालेलं आहे.
तो किती भाकरी करायलास?
मला एक, तुला दोन, म्हणजे झाले टोटल तीन आणि केतला एक दोन, म्हणजे पाच किंवा सहा भाकरी करणार आहे.
दाखव किती भाकरी आहेत.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा भाकरी झाले आणि छुटकू एक्स्ट्राचा माझ्यासाठी.
सहाला सहा भाकरी.
येस, सिक्स भाकरी. पहिला असं वाटण्या करायला लागतात, नाही तर नंतर कणिक कमी पडते. कणिक कमी पडले की सगळं सिस्टीम हलत्या. त्यामुळे असं नियोजन लावायला लागतंय.
अशी युनिक आयडिया भारी हुडकून काढल्यास.
हा. काय काय मग काय करायला लागतंय.
डीप स्टडी
हं?
नाही,
काय office study.
Office study, office work deep, जशी आपलीच कंपनी असल्यासारखं. मेहनत, खूप मेहनत, कामाढी, हॅकॅथॉन.
कामडी खतम झालं की आता.
भाकरी बघा, हातावरची भाकरी करायला ताई.
हातावरची नाही म्हणत त्याला, थापून भाकरी करणं म्हणतात. तर सकाळी मी तुम्हाला बोललेले की शेंगदाण्याचे लाडू करणार आहे आणि घरात शेंगदाणेच नव्हते म्हणून ह्या दोघांना शेंगा फोडायला बसवले.
तिसरा ढीग तुझा आहे.
हा, तो ढीग माझा आहे. म्हटलं शूट घ्यायचं लक्षात नव्हतं म्हणून पटकन येऊन या दोघांचं शूट घ्यायला लागले.
मला लाडूच नको, लाडूच नको मला.
काय भारी लाडू करतोय मी, नको काय नको. आणि आता मी इथं नमकीनची तयारी करणार आहे. तेवढंच जरा माझं काम हलकं आहे ना. होय, 4 दिवसाचं फोडून देता काय शेंगा मला एकदमच? हं? डबा भरून फोडून द्या. आणि कुणाला शेंगा पाहिजे असेल तर तुम्ही यांना बोलवू शकता. इथं मी आता हे गव्हाचं पीठ घेतलंय आणि ह्याच्यामध्ये हो काय गव्हाचंच करणार आहे, मैद्याचं थोडी चांगलं लागणार नाही म्हणून गव्हाचंच करणार.
अगं मैद्याला गव्हाचं कडक होणार.
नाही होत कडक, उलट खुसखुशीत पण होतंय, खूप छान होतंय उलट
खुसखुशीत होणार काय?
नमकीन नमकीन.
गव्हाचं नमकीन. आता या पिठामध्ये मी थोडंसं कोमट तेल करून घेतलंय, ते घालणार आहे. आणि हे आता आपल्याला व्यवस्थित पीठ घासून घ्यायचं आहे. तेलामध्ये हे असं घासून घेतलं पीठ की आपल्या ज्या तिखट शंकरपाळ्या आहेत, म्हणजे जे की आम्ही त्याला नमकीन बोलतो, ते थोडं खुसखुशीत होईल आणि चवीलाही मस्त होईल. तर आता हे पीठ आपण असं व्यवस्थित घासून घ्यायचं आहे आणि ते व्यवस्थित एकजीव करायचं आहे. असं केल्यानं म्हणजे खुसखुशीत होतात असं म्हणतात. माझ्या आईची रेसिपी आहे ही, त्यामुळं जसं सांगतं तसं करायचं. उगाच डोकं लय लावलं की बिघडायला नको पदार्थ.
बरोबर आहे, बरोबर आहे.
मैद्याचं पण बनवू शकता, पण कसं आहे मैद्यापेक्षा गहू चांगला असतो ना हेल्थसाठी, म्हणजे सगळ्यासाठी, म्हणून मी गव्हाचं करते. जर तुम्हाला मैद्याचं पाहिजे असेल तर तुम्ही मैद्याचं सुद्धा करू शकता, असं काही नाही आहे. त्याचं पण टेस्टी होतात, छान होतात, खुसखुशीत होतात.
तू करून बघितलेस?
हो, मी करून बघितले म्हणून त्याच्यावरून सांगा लागले, मैद्यापेक्षा गव्हाचं चांगलं असतंय. समजलं? झालंय काय तुझं शेंगा फोडून?
झाले की. तर आता ते म्हणल्यानंतर शेंगा त्यात नाही, त्यात शेंगा नाही का नाही.
ह्यात कसं घालायचं? शेंगाचे लाडू बनवायचे आहेत त्याचं.
लास्ट टाइम लास्ट टाइम दोन आयटम करून देणारच, पण दोन एकत्र नाही असं.
दोन बघ, एवढं बहीण एवढं करून तर द्यायला लागल्या, समाधान मान.
अरे वा, पण 70% व्हिडिओमध्येच आहे, खायला कुठं आहेत? आवर लवकर.
बनवा लागलंय की बनवल्यावर ते खायला मिळणार, बिना बनवायच्या अगोदर कसं खायला मिळणार?
इथं आता मी शेंगदाणे भाजून घ्यायला लागले. जर हे गरम लगेच तुम्ही मिक्सरला लावला तर एकदम बारीक पूड होते, त्यामुळे त्याचे शेंगदाणे काही एवढे चांगले लागणार नाही. ह्याला थोडं थंड होऊ द्यायचं आणि अवळचवळ म्हणजे थोडंसं बारीक मोठं बारीक मोठं शेंगदाण्याचं कूट बनवायचा, जेणेकरून खाताना असं थोडे थोडे शेंगदाणे लाडूमध्ये खूप छान लागतात. नंतर मग ह्याच्यामध्ये सगळं हे गार झाल्यावर एकदा ना त्याच्यामध्ये थोडं थोडं सामान घालायचं, जे की गूळ आहे, आपल्याकडे ड्रायफ्रुट्स असले तर तेही घालू शकतो, तूप घालून हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि शेंगदाण्याचे लाडू आपले तयार होतात. जर उपवास असेल तर क्विक रेसिपी आहे ही शेंगदाण्याचे लाडू, तुम्ही बनवू शकता. इथे माझ्याकडे एकच कढई आहे, <laughs> भांड्यांची कमतरता आहे इथं. ह्याच्यामध्ये मी तेल गरम करून घेतले, त्यामुळे आता मी ह्याच्यातच शेंगदाणे भाजा लागलोय. सो don't जज मी, ओके. आता यामध्ये आपण सगळे बेसिक मसाले टाकणार आहे. कसुरी मेथी, मीठ, तिखट आपल्या चवीप्रमाणे सगळं टाकणार आहे मी. तर तुम्हाला क्लोजअप घेऊनच दाखवते. चवीनुसार मीठ, थोडीशी हळद, थोडीशी हिंग आणि आपलं मेन इन्ग्रेडियंट म्हणजे कसुरी मेथी. कसुरी मेथीने खरंच खूप मस्त टेस्ट येत्या. कोणत्याही सगळ्या पदार्थात तुम्ही टाकू शकता कसुरी मेथी. असं थोडा चुरा करायचा आणि टाकून द्यायचा. भाजीत जरी तुम्ही टाकला, मग ती तुमची पनीरची भाजी असू दे नाही आणखी कोणती रेग्युलर भाजी, थोडं एक चिमूटभर त्याच्यामध्ये तुम्ही कसुरी मेथी टाकला ना तर प्रत्येक पदार्थाला खूप मस्त टेस्ट येते. मी तर हे प्रेफर करते सगळ्यात घालायला. थोडेसे जिरे आणि थोडं ओवा आणि लास्टला तिखट. तुम्ही चवीनुसार तिखट घालू शकता, कारण कोणाला जास्त तिखट हवं असतं, कोणाला कमी तिखट हवं असतं, ते तुमच्यावर डिपेंड आहे. छोटा चमचा आहे म्हणून मी 5-6 चमचे तिखट घालते. आणि हे सगळं आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालत हे आपल्याला एक डो बनवायचा आहे चपातीच्या कणकेसारखा. हे सगळं आता मी मिक्स करून घेते, जेणेकरून त्या पिठात सगळं एकजीव होईल. नाहीतरी कसं आहे, डायरेक्ट तुम्ही मळायला गेला ना तर चटणी एका ठिकाणी, मीठ एका ठिकाणी लागेल. तर आपण हे पहिला पिठामध्ये सगळं एकजीव करून घ्यायचं आहे आणि नंतर त्याच्यामध्ये हळूहळू पाणी घालत आपल्याला ते मळायचं आहे, म्हणजे सगळे इन्ग्रेडियंट एकमेकात मिक्स होतील आणि फ्लेवर चांगला येईल.
आता थोडं थोडं पाणी घालून हे मळून घ्यायचं आहे आपल्याला. जास्त पातळ मळायचं नाही आहे कणिक आपल्याला, थोडंसं साधारणतः घट्टच ठेवायचं आहे आपल्याला पीठ, जेणेकरून व्यवस्थित लाटता येईल. आणि ते मेन म्हणजे जर आपण पातळ पीठ केलं ना, ते तेलामध्ये थोडं पसरायला बघतं. जर तुमच्या ज्या छोट्या छोट्या आपण ज्या कापण्या करणार आहेत त्या कापण्या जर थोड्याशा घट्ट पिठातल्या असतील ना तर ते पसरणार नाहीत जास्त, त्यामुळे आपल्याला थोडंसं घट्ट मळायचं आहे पीठ. तर आपला मस्त असा डो तयार आहे. त्याला थोडंसं तेल लावून फिनिशिंग द्यायचं आहे शेवटला, आणि थोडंसं मळून झाल्यावर थोडं त्याला भिजायला ठेवायचं आहे, जेणेकरून कणिक व्यवस्थित भिजेल. कणिक मळून आता आपल्याला झालेलं आहे. मी म्हटल्याप्रमाणे ते थोडं भिजत ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण शेंगदाण्याचे लाडू बनवून घेऊया. शेंगदाणे सुद्धा आपले भाजून गार थोडेसे झालेले आहेत, नरम झालेले आहेत. मग त्याच्यात आपण मस्तपैकी शेंगदाण्याचे लाडू बनवूया. तर मी तुम्हाला इन्ग्रेडियंट दाखवते. इथे आपण शेंगदाणे घेतलेत, त्याच्यामध्ये आपण एक चमचाभर तूप घालायचं आहे आणि हे थोडेसे अंजीरचे तुकडे आहेत तेही मी घालणार आहे. मला अंजीर खूप आवडतं. ड्रायफ्रूट्स माझ्याकडचे संपलेले त्यामुळे नाही घालत आहे. आणि हा सेंद्रिय गूळ आहे जो की मी गावाकडून आणलेला, माझ्या सासूबाईंनी दिला आहे. सेंद्रिय मसाला गूळ आहे. ह्याच्यामध्ये <laughs> आल्याची I think थोडी पेस्ट वगैरे आहे, त्यामुळे खोकला वगैरे असेल तर तुम्ही डायरेक्ट हा गूळ खाऊ शकता. तुमच्या अंदाजाप्रमाणे कोणाला गोड जास्त लागतं, गोड कमी लागतं, त्याप्रमाणे तुम्ही ह्याच्यामध्ये गूळ घालू शकता. आणि थोडंसं एकदम म्हणजे एकदम चिमटभर थोडंसं मीठ टाकायचं आपल्याला त्याच्यामध्ये टेस्ट येण्यासाठी. तर आता आपण हे मिक्सरला बारीक करणार आहे. कसं नाही,
गाईज, ही बघा youtube क्रिएटर.
हा घुसलं घुसलं. अरे लाईट गेली वाटतं,
<laughs> छान.
लाईटच नाही आहे. तर जेव्हा लाईट येईल ना तेव्हा तुम्हाला बारीक करून दाखवेन मी. आता हे आता असं लाटून घेतलं का नाही, त्याचं बारक्या बारक्या कापण्या करायच्या. इकडं दाखव.
पदर सुटणार नाही.
हां, मग चौकोन करायचं नाही आपल्याला.
आयता कुठे?
<laughs> आयताकृती पण नाही करायचं. हा, तेच ते आयताकृतीच.
मोठं.
हा, हे आता असं एक पाडलं का नाही, हे असं एक बारीक येणार असं.
त्याला पीठ लाव इकडं.
थांब थांब.
हे टिप्स गाईज.
टिप्स टिप्स काय नसतं हे. हे आहे जरा असं स्मूथ वाढायचं नुसतं.
ते चिकट नसतंय बघ. बघ, ते पीठ लावल्यामुळे झालं ते.
अजिबात नाही.
थांब इकडं.
<laughs> ए, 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 एवढं कुठं काय?
ते चायनीजचे लोक तुला माहित नाही कसं गाडी करतात.
चायनीजचे लोक थोडी ना हे करतात. हे काय?
तेवढं होणार सुरुवातीला.
<laughs> लय दाबू नकोस, माझं एवढं चांगलं पोळपाट खराब होईल. लय दाबू नकोस सुरी खाली. मम्मा, मम्मी जर हा व्हिडिओ बघत असली आणि तिला दिसलं की तिनं दिलेल्या पोळपाटावर स्क्रॅचेस पडल्यात, घरला गेल्यावर धो धो धुवल, तुला सांगतो. लय प्रेम आहे तिचं या पोळपाट लाटण्यावर.
काय माणसाचं माणसावर असते.
मम्मीचं वस्तूंवरती आहे. इथं इथे इथे चिरणी पाहिजे ह्याला. चिरणी आमच्याकडे अवेलेबल नसल्यामुळे आम्ही हे चाकूचा इस्तेमाल करायला लागलो. तर मंडळी, हे असे छोटे छोटे काप आपल्याला करायचे आहेत आणि हे तळल्यावर खूप भारी टेस्टी लागतात. एक मिनिट, टेस्टच नाही केली मी ते कसं लागतंय. मीठ वगैरे कमी पडलं तर. कणिक तयार करून घेतलं आणि मी टेस्टच नाही बघितली आणि कापण्या करायला घ्यायला लागले. ह्याला आपण आता तळून बघूया, टेस्ट करूया. नाहीतर जर ह्याच्यामध्ये थोडं सामान कमी जास्त पडलं तर नावं ठेवणार मला सगळी, पोरगीला काही येत नाही म्हणून. तरी बरं लवकर लक्षात आलंय माझ्या. काय खरं नाही माझं. महत्वाची टीप मी सांगायची विसरले. कणिक मळल्यावर टेस्ट करा, कारण मी बिना टेस्ट सगळं लाटून घेत होते. जर तळल्यानंतर ह्याच्यात काही कमी पडलं असत तर माझं काही खरं नव्हतं. सगळे मला नावं ठेवली असती, काय बनवलंयस हे, काय बनवलंयस म्हणून, विदाऊट टेस्ट. म्हणून म्हटलं आता एक तळून बघावं, टेस्ट करावं आणि नंतर मग त्याच्यामध्ये हे काही सामान कमी वगैरे असेल तर ते मी त्यात घालणार आहे आता. जरा लांब न घाल, भाजेल. व्यवस्थित तळ रे. तर मी माझ्या भावाला इथं कामाला लावलंय, त्यालाच खायला करून द्यायला लागले आणि त्यालाच काम पण सांगायला लागले. हळूहळू अजून थोडं टाक की, थोडं गॅस बारीक कर, करपा लागले ते. गॅस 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 बारीक कर.
गॅस बारीक आहे.
थोडं बारीक कर गॅस.
अगं, बारीकच आहे.
करपलं ते.
नाही ताई, कुठे करपले दाखव.
मग बघ, ते एक साईड करपलं आता.
तर अशा प्रकारे काहीतरी ते मस्त आपले कुरकुरीत तिखट शंकरपाळ्या तयार होतील. याच्यावर तुम्ही चाट मसाला लावून खाल्लात तर एकदम मस्त टेस्टी लागतात. इथे माझ्याकडे चाट मसाला संपलाय म्हणून मी नाही टाकलेला आहे, पण तुम्ही नक्की टाका ह्याच्यावरती चाट मसाला, खूप भारी लागते. हो, मस्त झालेत, मस्त.
झालं.
शाबाश, भारी झालं ते एकदम. मला आणखीन एक, आणखीन. कसं झालं?
जरा गार झाल्यावर उद्या
खाऊ, खाऊ.
गार चांगलं.
हा?
उद्या चांगलं.
उद्या मस्त टेस्ट लागेल त्याची. हा की पटकन, किती वेळ झालं?
गार.
हम्म?
बरं.
बरं झालं ना की आता लाईट पण आलेली आहे, तर आपण शेंगदाण्याचे पण लाडू करून घेऊया. बिझी आहे पबजी खेळण्यात, जाऊ दे. ए, ए. इथं आपलं आता हे नमकीन बनून पण रेडी आहे, बघू शकता, आणि लाडू पण बनून तयार आहेत. तर आजचं आपलं सगळं काम झालेलं आहे, घरातल्याची सगळ्यांची हेल्प पण घेऊन झालेली आहे. तर आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. भेटूयात परत एका नवीन ब्लॉगमध्ये. बाय.